Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
जिल्ह्याचे नेते माननीय श्री हसनसो मुश्रीफ व राधानगरीचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री प्रकाश आबिटकर यांची कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच हातकणंगले लोकसभेचे लोकप्रिय खासदार माननीय श्री धैर्यशील दादा माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख रवींद्र माने, शिवसेना इचलकरंजी शहर अध्यक्ष भाऊसो आवळे, माजी नगरसेवक महादेव गौड, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते, माजी नगरसेवक चंद्रकांत शेळके, माजी नगरसेवक प्रकाश पाटील, माजी नगरसेवक रवी लोहार, माजी नगरसेवक इक्बाल कलावंत, शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख सौ वैशाली डोंगरे, शिवसेना युवती सेना जिल्हा प्रमुख सलोनी शिंत्रे, तसेच शिवसेना कोल्हापूर जिल्हा सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते. काळम्मावाडी धरण गळतीवर 15 दिवसात उपाययोजना न केल्यास आंदोलन, माजी खासदार राजू शेट्टी यांचा इशारा. काळम्मावाडी धरणाच्या गळतीबाबत शासनाकडून तातडीने उपाययोजना करण्याची गरज असून दिवसेंदिवस दूधगंगा धरणाची गळती वाढू लागली असून प्रत्यक्षात सेकंदाला जवळपास 650 ते 700 लिटर पाणी या गळतीमधून वाया जाऊ लागले आहे. याबाबत शासनाने येत्या 15 दिवसात कार्यवाही न केल्यास स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने या गळतीमध्ये कापडी बोळे भरून शासनाच्या निषेधार्थ राधानगरी तालुक्यातील जनतेला सोबत घेऊन आंदोलन करणार असल्याची माहिती माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिली. काळम्मावाडी धरणाच्या गळतीबाबत स्वाभिमानीच्या पदाधिकारी यांच्यासोबत राजू शेट्टी यांनी धरणाच्या गळतीच्या ठिकाणी प्रत्यक्षात भेट देऊन पाहणी केली. दूधगंगा धरणातून झालेल्या गळतीमधून मोठ्या प्रमाणात पाण्याची गळती सुरू असून 2022 पासून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने याबाबत सातत्याने आवाज उठवण्यात येत आहे. मात्र शासनाकडून व पाटबंधारे विभागाकडून बेदखल करण्यात आहे. दिवसेंदिवस या गळतीचे प्रमाण वाढत असून संपूर्ण धरणाच्या भिंतींना पाझर दिसू लागला आहे. ठेकेदार व अधिकाऱ्यांच्या भ्रष्ट कारभारामुळेच गळतीचे प्रमाण वाढू लागले आहे. गळतीमुळे धरणाचा पाणीसाठा कमी होऊन ऐन उन्हाळ्यात व जूनमध्ये पाऊस लांबल्यास यामुळे भविष्यात पाण्याची कमतरता पडण्याची शक्यता आहे. यामुळे लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांनी जनतेच्या हिताचा विचार करून भ्रष्ट कारभाराचे हितसंबंध बाजूला ठेवून सदरचे काम तातडीने पूर्ण करण्याची मागणी यावेळी राजू शेट्टी यांनी केली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजित पवार, कागल तालुका अध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब पाटील, तानाजी मगदूम, पांडुरंग जरग, इंद्रजित भारमल यांच्यासह स्वाभिमानीचे पदाधिकारी उपस्थित होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.